जय श्रीकृष्ण माऊली. मागच्या अध्यायात आपण सांगितलं होतं 13व्या अध्यायात का नामदेवाच्या तीर्थयात्रेचं उद्यापन. आता आपण या अध्यायात काय आहे ते निरूपण करूया. आता ऐका श्रोतेजन, मागील अध्यायी निरूपण, नामयाचे उचिष्ट जगजीवन अति आवडी सेवित. मागच्या अध्यायात सांगितलं होतं भगवंत त्या नामदेवाचं उष्ट एवढ्या आवडीनं जेवत आहे. ब्राह्मण देखोनी ते अवसरी विस्मित झाले निजांतरी, म्हणती हा कर्मकारी न कोण निर्धारी कळेना. मग ते ब्राह्मण म्हणतात, बाबा हा आहे तरी कोण? ब्राह्मण म्हणावा तर शिंप्याचं खाणार नाही उष्ट. एक ब्राह्मण म्हणतो आपल्यात अवगुण असले ना की तो मुद्दामून जगात दाखवतो, मग निंदा करतात लोक आणि आपला दोष जातो. असं काही असू शकतं, जाऊ द्या ना, सोडा, चला आपण निघूया. पण एक म्हणतो नाही नाही, त्यांना वाळीतच टाकलं पाहिजे, ब्राह्मण असून शिंप्याला जेवू घालतात आणि त्यांचं उष्ट खातात, नाही नाही हे चालणारच नाही. पण ते एक म्हणतो नाही जाऊ द्या, चला गपचूप आपण निघून जाऊया. मग ते ब्राह्मण एक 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 निघालेले आहेत. तेवढ्यात देव काय म्हणतात ऐका, ओ ब्राह्मण श्रेष्ठ, अहो तुम्ही श्रेष्ठ आहात वर्णामध्ये आणि तुम्ही कसे जाता बरं? अहो तुम्ही ब्राह्मण आहात, दक्षिणा घेतल्याशिवाय मात्र जाऊ नका बरं का. मग ते थांबले आणि देवाने लगेच काय केलं माहितीये, हिरे माणिक मोती सोनं वगैरे आणले ताट भरू भरू आणि एकदम स्वच्छ धुवून तुळशीचं पान टाकून त्यांना अर्पण केले. अर्पण केले आणि मग देव म्हणतात, हे बघा आजूक जर काही शंका मनात असेल ना तर बिनधास्त सांगा बरं का, तुम्ही निसंकोचपणे बोला, म्हणजे तुमच्या मनात शंका काही ठेवू नका. मग ते ब्राह्मण म्हणतात, हे बघा आम्हाला असं वाटतंय का तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही आपलं सगळं हित सोडून तुम्ही त्या शिंप्यासोबत जेवतात ना, हे आम्हाला आवडलं नाही बघा. आपला वैश्वदेव वगैरे सगळं आपलं म्हणजे कर्मकांड कसे करायचे हे सगळं सोडून तुम्ही बिनधास्त त्या शिंप्यासंगा आरामशीर जेवतायत, हेच आवडलं नाही हो. देव म्हणतात असं असतंय का? मला तर काय नाही वाटलं बाबा, कारण आपल्या बी पंचमहाभूत आहेत आणि त्या शिंप्यातही पंचमहाभूत आहेत, सगळं आप तेज वायू हे वगैरे पंचमहाभूत त्यांच्यातही आपल्यातही आहे, मला काही दोष दिसलेच नाही हो. असं असतंय का? शिंप्यासोबत जेवायचं नसतं का? अहो मला माहितीच नव्हतं.
पण हे बघा, जाऊ द्या, मी कसं करतो माहितीये का, मला त्याच्यातलं कळतच नाही. भक्त बोलवतो ना तर मी असा धावत जातो, मी काहीच बघत नाही. तो मनातून हाक मारतो मला आणि मग मी नींच उंच काहीच बघत नाही. उंच निंच काही नेने भगवंते तिष्ठे भाव भक्त देखोनिया. मी दासीच्या पुत्राच्या पण कन्या खातो, शबरीचे बोरं खातो, मी उंच नीच कधी बघितलंच नाही हो. म्हणून शिंपी नाम्याचं पण मी जेवलो, मला काहीच कळलं नाही असं असतं म्हणून. हो, तुम्हाला नाही वाटत, तुम्हाला जसं समुद्राला कसं गंगा आणि वढा सारखाच वाटतो तशी तुमची गत आहे हो. तुम्हाला त्याच्यातलं काहीच कळत नाही. जसं पाणी प्यायला वाघ येवो की गाय येवो तळ्यामध्ये, त्या तळ्याला काय नसतं, तसं तुमचं आहे. झाडाखाली तोडणारा बसो की लावणारा बसो, त्या झाडाला त्याचं काही नसतं, तसं तुमच्यात आहे बघा. त्याच्यामुळं मला असं वाटतंय तुम्ही ब्राह्मण वेश धरला आणि आम्हाला जेवू घातलं. तुम्ही ब्राह्मणच नाही आहात, आम्हाला तर असंच वाटायला लागलेलं आहे आता. आपुले सोयीत पाहुनी पाप पुण्य विचारावे मनी, वेद वचन सत्य मानुनी न विधियुक्त वर्तावे. तुम्ही विधियुक्त काहीच वर्तन केलं नाही हो, त्याच्यामुळं आम्हाला थोडं वाईट वाटतंय बघा. तुम्ही सर्व ज्ञान संपन्न आहात, शास्त्रयुक्त आहात, मग तुम्हाला एवढी त्या नामदेवाचा कसा काय लळा लागला, मला काही समजत नाही हो. तो सांडोनी सर्व व्यापकता तीन नामयाशी बहु लाविली प्रीती, ऐसे आम्हाशी निश्चिंती न कळो आले ये समयी. आम्हाला कळलं का तुम्हाला सगळ्यापेक्षा नामदेवावर जास्त प्रीती आहे, असंच आम्हाला वाटायला लागलेलं आहे. ऐकुनी द्विजवराची मातम काय बोलतो रुक्मिणीकांत नामयाशी जेविले सांगात न हा दोष आम्हाशी न ठेवावा. मग ते ब्राह्मण सांगायला लागलेले आहेत आणि मग हे ऐकून घेतलं ब्राह्मणाचं सगळं आणि मग देव म्हणतात, हे बघा, नाम्यासोबत जेवलो म्हणून हा दोष मात्र आम्हाला लावू नका तुम्ही. चैतन्ये चालक सर्व गत न वंद्य निंदे कोण म्हणावे येथ, पुण्य पाप आम्हा निश्चित न बांधू न शके सर्वथा. मग त्या ब्राह्मणांचं बोलणं ऐकून घेतलं आणि देव म्हणतात, हे बघा, मी नाम्यासोबत जेवलो ना, ह्याचा दोष आम्हाला लावू नका आणि आम्ही याच्यात बांधल्या जात नाहीत, हे लक्षात घ्या. नामदेव शिंपी आहे, पण कुठं शिंपी आहे सांगा? कोणत्या अवयवात शिंपी लिहिलेले? हातात आहे का पायात आहे का शरीरात? कोणतं शरीरात जेवढे अवयव आहेत तिथे कुठं आहे शिंपी आहे नामदेव म्हणून? का पंचमहाभूत आहेत त्याच्यात आहे का हा नामदेव शिंपी आहे? असं दाखवा मला, असं देव म्हणायला लागलेले आहेत. तरी ते तेजी किंवा जीवनी न धरणी पवनी अथवा गगनी दोष होता मुचे नयनीन गोचर झाला निजयुक्त. तुम्ही देवभक्त ब्राह्मणन सर्वशास्त्री असा निपुण परी ब्रह्मनिष्ठेचे लक्षण न पावले नाही सर्वथा. हे बघा, तुम्ही एवढे देवभक्त ब्राह्मण समजता ना, पण तुमच्यातनं थोडं पण मीपणा आणि नीच ऊच मात्र गेलं नाही. देव असं त्या ब्राह्मणाला म्हणतात. देह ब्रह्म तुमचा गेला नाही ना संदेहाची वाढला देही, नामयाचे संकल्प सोडिता पाहीन विचारणा नाही तै केली. मी अकर्ता आहे म्हणजे मी निरअवयव आहे, पण मी ह्या भक्तांमुळे फक्त साकार होतो आणि ह्यांच्यात नाचत राहतो, उष्ट खातो आणि मी आनंद घेतो. याच्या पलीकडचं मला पाप पुण्य वगैरे तप यज्ञ दान हे वगैरे मला काही माहिती नाही. तयाचीच मी सत्य मानीन भक्त असोत अथवा ज्ञानी, तया न विसंबे निर्वाणी न जैसा तानिया निजमाता. मी जशी आई असते ना तर लहान बाळ असतं त्याला विसरत नाही, तसं मी ह्यांना विसरत नाही. एखादा दारिद्र्य असतो आणि त्याला फक्त धनच दिसतं, तसं मला फक्त माझे भक्त दिसतात, मला दुसरं काही दिसत नाही. जसं हरणी पाडसाला विसरत नाही तसं मी माझ्या भक्तांना मात्र विसरत नाही. जसं मासा असतो आणि तो जळाशिवाय तरफडतो, तसे माझे भक्त माझ्यासाठी तरफडतात आणि मी भक्तांसाठी तरफडत राहतो. म्हणून मला दुसरं काही माहिती नाही बघा. ते भक्त माझे अंतरंग ज्ञानोक्त लेऊनी सौभाग्य भक्ती आणि वैराग्य प्रेम रसन अखंड सेविती. सत्संग हा त्या लागुनी अखंड अमृत संजीवनी वज्र कवच अनुराग लेओनी अखंड निर्भय सती. माझे भक्त मला आवडतात आणि ते माझ्यावर दृढ भाव ठेवतात आणि मी पण त्यांच्यावर भाळून जातो.
ऐसे भक्त धुंडिता मान एक शिंपी दिसतो नामा, तेने अंतरी माझा प्रेमान अनुभव ठेविला. मला सगळ्या भक्तात म्हणजे फक्त हा नामा दिसतो, म्हणून मी त्याचं उष्ट खातो. म्हणून याचे उचिष्ट जाणन सेविले निजप्रीती करुण, ब्रह्मरसाची उपमा गौन दिसोनी येत शेतयाशी. अहो ब्रह्मरस सेवल्यासारखं वाटतंय, एवढं छान वाटतंय, म्हणून मी त्याचं उष्ट खातो. आणि बघा पण हे पंढरपूर जे आहे ना, का हे मुक्ती क्षेत्र म्हणतात याला, म्हणून मी इथं आलो. ह्या पंढरपूरमध्ये कुंडलिक बसलेला होता आणि दक्षिण वाहिनी पण आहे ही चंद्रभागा, म्हणून मी इथं आलो. नाही तर मला इथं यायचं कारणच काय होतं. हर्षे भरे होऊनी मनीन नामाना नाचे हरिकीर्तनी, हे सौख्य धुंडिता त्रिभुवनी न कोठे न दिशे तयाशी. हे बघा हर्ष भरीत नामा होतो आणि तो नाचत राहतो ना कीर्तनात, तर त्रिभुवनात जरी धुंडलं न हे तर हे सौख्य मला सापडणार नाही, म्हणून तर मी इथं आलो. द्विजाशी म्हणे पुरुषोत्तमान कसं काम अथवा निष्काम, वाचे वदे जो माझे नामन तो सखा परम आप्त माझा. हे बघा तो नामा नाचतो ना तर मला खूप ओढ लागते हो. मग कोणी निष्काम भक्ती करो की कोणी सकाम भक्ती करो, पण मी त्याच्याकडे धावून जातो. जीवाहून मला आवडतो बघा, माझ्या जीवापेक्षा पण मला आवडीचा आहे तो. जीवाहुनी मज आवडता तयाशी न करी मी परता, तोची माझी कुलदेवता न पूजा सद्भावे तयाशी. अहो माझ्या जीवापेक्षा माझा जीवलग मित्र तोच आहे आणि तीच माझी कुलदेवता. मी सकाळी सकाळी उठलो ना, आंघोळ स्नान झालं की मी आधी त्या भक्ताची पूजा करतो, कारण तीच माझी कुलदेवता असं मी समजतो. देवाचं भाषण ऐकून ब्राह्मण म्हणतात, हो बाबा तू सगळा न्यायनीती करणारा, कुळधर्म सगळं काही तू चांगला आहेस, हे बरोबर आहे, पण आपलं वर्ण जे आहे ते ब्राह्मण वर्ण आहे आणि तू नाम्यासोबत जेवला म्हणून तुला प्रायचित्त हे करावंच लागणार आहे. मग भगवंत म्हणतात, काय प्रायचित्त आहे सांगा, मी करायला तयार आहे. पण हे बघा मी प्रायचित्त करेन पण माझ्या नामदेवाला मी विसरणार नाही आणि तुम्ही पण विसरू नका, एवढं मात्र लक्षात घ्या. देव म्हणतात, जाऊ द्या आता, तुम्ही निवृत्त होतच नाही तर मी समजून तरी काय फायदा, तुमची वृत्ती तुमचं चित्त तसं तुम्हाला दिसतं. चला आपण आता जाऊ चंद्रभागेला आणि मी प्रायचित्त घेतो. मग चला सगळेजण जाऊ, तुम्ही आम्ही सगळे गावातले पंढरपूरमधले लोक, का देव आता प्रायचित्त घेत आहे म्हणून सगळेजण निघालेले आहेत त्या चंद्रभागेच्या काठाला. आणि देव आता निळा लाटकी बघा कसा रुक्मिणी व रमण काय करतो ते बघा.
संत वगैरे सगळे जण आता त्या चंद्रभागेच्या काठाला निघाले आहेत आणि स्वर्गातून पण इंद्र, चंद्र ब्रह्म सगळे जण बघायला आलेले आहेत मजा का देव प्रायचित्त घेत आहे. आता याचे नाटक आणि याची लीळाच ऐका फक्त. देवानं काय केलं माहितीये? पुंडलिकाला प्रणिपात केला, म्हणजे वंदन केलं पुंडलिकाला आणि ते जे द्विजचे ब्राह्मण होते ना त्यांना प्रदक्षिणा घातली का बाबा मी आता स्नानाला आरंभ करणार आहे. आणि मग नंतर देव त्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये शिरलेले आहेत. पण वरतून मात्र ब्रह्म, महादेव आणि हे सगळे जण बघायला लागलेले आहेत का देव प्रायचित्त घेत आहेत म्हणून. गाईच्या शेणाच्या राखेचं भस्म लावलं आणि आता ते ब्राह्मण मंत्र बोलतायत, कारण हा शिंप्यासोबत जेवलाय आणि याचं पाप निघून जावं म्हणून ते ब्राह्मण आता मंत्र बोलायला लागलेले आहेत. आणि ह्या देवानं आता काय केलंय बघा, देव पाण्यात शिरलेले आहेत आणि लीळा कौतुक दाखवतायत आणि त्यांचे ते कुरळे केस आहेत ना ते पाठीवर सोडलेले आहेत देवाने आणि आता देव पाण्यात बुडी मारतायत.
नाना परीचे अनुष्ठान जया लागी करीती योग साधन, तो क्षीराब्धिजा वर जग जीवन प्रायचित्त घेते निज प्रीती. अहो ज्याच्यासाठी लोक तप, याग, यज्ञ, अनुष्ठान करतात, भस्म लावतात, राखा घालतात, नखाच्या चुंबळी होतात, एवढं तप करतात आणि तो क्षीराब्धीजावर म्हणजे क्षीराब्धी क्षीरसागराचा जावई, त्या लक्ष्मीचा वर श्रीकृष्ण परमात्मा जगजीवन, आणि तो आता मात्र प्रायचित्त घेत आहे.
ज्याचे चरणांगुष्ठापासून पवित्र गंगा निघती जाण, त्याशी उदकात उभे करून प्रायचित्त देतशे. अहो ज्याच्या चरणांगुठ्यातून गंगा निघते आणि त्याला तुम्ही उभं राहून पाण्यात उभं राहून प्रायचित्त देता, तुम्हाला कळला तरी पाहिजे तो भगवंत कोण आहे. देवानं आता प्रायचित्त पूर्ण केलेला आहे आणि वरती आलेले आहे चंद्रभागेच्या पितांबर नेसला आणि परत त्या विप्रांची पूजा केली आणि सांगितलं तुमच्यामुळे आता मी प्रायचित्त घेतलं, आता आम्हाला मंदिराकडे जाऊ द्या. मग देव आणि भक्त मंडळी सगळे मंदिराकडे आलेले आहेत आणि परत रुक्मिणीने जेवण वाढलं आणि सगळं संत मंडळी जेवण झालं आणि सगळी संत मंडळी आता आपापल्या घरी गेलेली आहे. मग नारदांनी पण आपला वीणा उचलला आणि ते आकाशमार्गाने निघणार. तर देव म्हणतात, हे नारदा, मला ना तुझं भजन खूप आवडतं, मंजूळ सोर आहे तुझे. मग नारद पण सद्गदित झाले, हे देवा हे कमलनयना, हे पंढरी निवासा, असं म्हणून नारद आणि देव दोघांनी आलिंगन दिलेले आहे आणि ब्रह्मसूत गायन करीत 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 ते आता निघलेले आहेत. ब्रह्मसूत म्हणजे नारद, ब्रह्मदेवाचा मुलगा नारद. वचन ऐकून सत्वरी नारद झाले सद्गदित, नेत्री पडती अश्रुपात, आल्हादे गात गुणगा नाम. जय पुंडलिक वरदा अनाथनाथा भीमातीर निवासा रुक्मिणी कांता करुणा सागरा स्वानंद भरितान रक्षी रक्षी भक्त निज भक्ती. जय कमलोचना श्रीरंगान भक्तभूषणा अक्षयान अभंगा विश्वोद्धारक पांडुरंगान असंग संगा निर्विकाराम. असं म्हणून ते ब्रह्मसूत ते नारद निघून गेलेले आहेत. आणि मग नंतर राधिका त्या रुक्मिणीजवळ आली म्हणती, मला ना हे एक अचंबाच वाटतो का त्या ब्राह्मणासाठी प्रायचित्त ह्या देवाने का घेतलं? देव जसं काय सूर्याला अंधारात कोंडावं तशीच गत झालेली आहे. ती राधा रुक्मिणीला म्हणते, चंद्राशी होईल उभारान ना तरी पिंजऱ्यात कोंडीला वारा, की सागराशी देखोनी थरथरान अगस्ती केवी कापे. मला असं वाटतंय ना रुक्मिणी, का चंद्राला कधी गरमी झाली का ग? आणि वाऱ्याला कधी कोणी पिंजऱ्यात कोंडले का? आणि तो खरंच वारा पिंजऱ्यात कोंडल्या जाईल का? आणि सागराला पाहून अगस्तीला कधी थरकाप सुटलाय का? मग हे प्रायचित्त का घेतलं आणि कशामुळे घेतलं? गरजच नव्हती ना प्रायचित्त घ्यायची देवाला. त्या ब्राह्मणाचं ऐकून एवढं देव का केलं देवानी असं? नक्षत्र तेजे वासरमनी न कैसा जाईल न लोपोनी, की हे नक्षत्र म्हणजे ह्या चांदण्यामुळं काय सूर्य झाकून जातो का? मग असं का केलं देवाने? मग रुक्मिणी म्हणते, अगं नामदेवासाठी ग, फक्त तो भक्त वत्सल आहे आणि भक्ताचं सगळं ऐकतो म्हणून हे देवाने केलं. रुक्मिणीचं वचन ऐकून राधा नमन केलं राधेने आणि राधा निघून गेली. इकडे नारद मुनी सत्वरीन पातला सत्यभामेचे घरी, सन्मान करुणी ते सुंदरी न सुखा सदनी बैसली. तयाशी पुशे श्रीकृष्ण अंगणान नवल वाटे माझिया मना, न थोरी व सांडोनी वैकुंठ रानान कीर्तन रंगी नाचत. अहो एवढा मोठा वैकुंठ नायक भगवंत श्रीकृष्ण परमात्मा आणि त्याला काहीच वाटत नाही त्याच्या मोठेपणाचं. खुशाल भक्ताचं वचन ऐकून नाचायला लागतो. काय प्रायचित्त घेतो, काय पांडवाचे घोडे धुतो, रथाचा सारथी होतो.
नंदाचा नंदन होतो आणि चोरी करतो, त्या गवळ्यांचं उष्ट खातो. आहे का हो म्हणे याला काहीतरी हे? खरोखर म्हणावं ना तर ह्या भगवंताला काय म्हणावं मला काही समजतच नाही. मी माझे कवनीये जन्माचे ऋण न घेतले नामयाचे, म्हणून कोड नाना परीचे न पुरवी त्याचे गणनिळ. कोणत्या जन्माचं ऋण होतं या नाम्याचं काय माहिती, म्हणून एवढे कोड कौतुक त्या नामदेवाचे पुरवतो हा. नारद म्हणतात आपण सगळे त्याचेच अंश आहोत, म्हणून तो आपली काळजी करतो आणि आपल्या म्हणण्यानं धावून जातो, असं त्या सत्यभामेला समजावलं नारदांनी आणि नारद निघून गेलेले आहेत. पुढील अध्यायी सुरसवाणीन ग्रंथ वदविला चक्रपाणी, महीपती तयाचा अभयदानी निर्भय मनी सर्वदाम. स्वास्तिक श्री भक्ती विजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ प्रेमळ ऐकता भाविक भक्त. चतुर्थाध्याय रसाळा. श्री कृष्ण अर्पण नमस्तु. गोपाल कृष्ण महाराज की जय.